Swami Samarth. माझ्या Swami Samarth किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. आज गणेश जयंती आहे, तर आज आपण गव्हाचे पिठाचे गणपती बाप्पाला मोदकचा प्रसाद देणार आहे. तुम्ही बघू शकता. चला मी तुम्हाला दाखवते. इथं मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, तुम्ही बघू शकताय. आता आपण त्याच्यात तूप टाकायचं आहे. 2 चमचेसारखं आपण तूप टाकायचं आहे, तुम्ही बघू शकताय. मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि थोडं थोडं पाणी टाकून आपण पीठ मळून घ्यायचं आहे, तुम्ही बघू शकताय. तुम्ही बघू शकताय मी छान असं पीठ मळून घेतलं आहे. आपण सॉफ्ट पीठ जास्त नाही मळायचं आहे याला, तुम्ही बघू शकताय. आता आपण ह्याला 5 मिनटं राहू देणार आहे आणि आपण मोदकमध्ये भरायचा मसाला आपण तयार करून घेऊ. बघू शकताय इथं मी खोबऱ्याचं तयार छीण आहे, किसलेलं खोबरं. तुम्ही जर घरामध्ये ओलं खोबरं असेल तर तुम्ही ते पण घेऊ शकता. इथं मी अर्धी वाटकीसारखं खोबऱ्याचं किस घेतलं आहे, त्याच्यामध्ये अर्धी वाटीसारखी तुम्ही बघू शकता साखर टाकली आहे आणि 2 ते 3 इलायची कुटून टाकली आहे, तुम्ही बघू शकता. आणि इलायची याच्यामुळे का मोदकमध्ये याचा स्वाद खूपच छान येईल. आता आपण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हा मिश्रण आपण मोदकमध्ये भरणार आहे. चला मी तुम्हाला दाखवते. बघू शकताय तूप लावून थोडे छोटी छोटी आपण पुरीसारखं लाटून घ्यायचं आहे. हे खोबऱ्याचं जे किस आहे तुम्ही बघू शकताय, ते आपण थोडंसं टाकायचं आहे आणि छान असं हळूहळू गोल फिरवत फिरवत आपण मोदकचा आकार द्यायचा आहे, तुम्ही बघू शकताय. हे बघा इथे छान आकार आलेला आहे. बघू शकताय मी छान असे मोदक भरून तयार करून घेतले आहे. आता आपण तळायला ठेवूया. चला इथं मी तेल गरम करायला ठेवलं आहे. बघू शकताय तेल गरम झालंय. आता आपण एक एक करून मोदकला तळून घ्यायचं आहे. बघू शकताय छान असा मोदकला बदामी कलर आलेला आहे. आता आपण त्याला काढून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकताय आपले मोदक रेडी झाले आहे, किती छान दिसत आहे. आज आपण गणपती बाप्पाला मोदकचा प्रसाद देणार आहे.